राज ठाकरे थेट ना महाविकास आघाडीत सामील होतील ना महायुतीत, मात्र ठाकरेंसोबत हातमिळवणी करतील असे चान्सेस आहेत. महाविकास आघाडीतील ठाकरे गटाशी त्यांचे जेमतेम सूत जुळत असताना संदीप देशपांडे, अमेय खोपकर यांच्यासारख्या चायपेक्षा किटली गरम नेत्यांनी मिठाचा खडा टाकत दोन भाऊ एकत्र येत असताना व्हिलनची भूमिका निभावली आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता अजूनच धूसर झाली होती. आता राज ठाकरे महायुतीत येण्याची चर्चा मध्यंतरी होती. महायुती म्हणजे त्यातही केवळ भाजप आणि शिंदे गट यांनाच राज ठाकरे गृहीत धरतात किंवा ते राज ठाकरेंना. अजित पवारांना तर राज ठाकरेंनी कधीच फाट्यावर मारले. राज ठाकरेंनी लोकसभा विधानसभा निवडणुकीत थेट भाजपला फायदा होईल अशा काही भूमिका घेतल्यानं आगामी पालिका निवडणुकीत राज ठाकरे भाजपशी संधान साधून महायुतीचा भाग होतील अशा निव्वळ चर्चा होत्या. परंतु खुद्द राज ठाकरेंनीच महायुतीत सहभागी होण्यासाठी आपली दोर कापल्याची चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरे आणि भाजप यांची युती का कशीच होऊ शकत नाही याची चर्चा पुढच्या काही मुद्द्यांच्या आधारे करूया. नेमकं घडलंय का? राज्यात वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभव स्वीकारावा लागला होता. या निवडणुकीत मनसेनं बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यानंतरही त्यांच्या पदरी अपयश आलं होतं. त्यानंतर सुमारे 4 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसे स्वबळावर लढली होती. त्यामध्ये महायुतीने एकतर्फी विजय मिळवत महाविकास आघाडीला मोठ्या फरकाने पराभूत करत राज्यात पुन्हा एकदा सत्ता स्थापन केली होती. दुसरीकडे या विधानसभा निवडणुकीत मनसेला खातेही उघडता आलं नव्हतं. खरं म्हणजे भाजपच्या दृष्टीने तेथेच राज ठाकरेंची गरज संपली होती. 2. राज ठाकरेंच्या राजकीय गोंधळामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे स्वबळावर लढणार की महायुतीसोबत जाणार याचा फैसला अजून झालेला नसतानाच गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि भाजपमधील वाद हा चव्हाट्यावर आला. दोन्ही पक्षांकडून एकमेकांना टार्गेट करण्याची संधी सोडली जात नसल्यानं आगामी काळात हे दोन पक्ष एकत्रित येणार का याचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नंबर 3, विधानसभा आणि लोकसभेतही मनसे युती करण्यास तयार असताना आणि भाजपकडून ग्रीन सिग्नल असताना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमुळे मनसेच्या युतीचा रस्ता ब्लॉक झाला होता. मात्र विधानसभेत मनसे आणि शिंदेंचे उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिल्यानं काही जागांवर दोघांचंही नुकसान झालं. त्याचा फायदा अनेक ठिकाणी उद्धव ठाकरेंना झाला. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा युती करण्याच्या बाबत सकारात्मक असल्याची माहिती असली तरी सुद्धा गेल्या काही दिवसात एकमेकांवर केला जात असलेल्या टीका टिप्पणींमुळे या युतीबाबत संभ्रम आहे. नंबर 4, उद्धव ठाकरेंसोबत मनसेनं युतीचे दोर आधीच कापले आहेत. दोन्ही पक्षांना एकमेकांवर विश्वास नाही अशी स्थिती असताना आता मनसेच्या पहिल्या फळीतील नेत्यांची टीम सध्याच्या राजकीय स्थितीचा आढावा घेत असल्याचं समजतंय. गेल्या काही दिवसांमधील दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून केल्या जात असलेल्या आरोप आणि प्रत्यारोपांमुळे दोन्ही पक्षांच्या एकत्रित येण्याच्या चर्चेत मिठाचा खडा पडलाय. पण हा त्यांच्या चेले चपाट्यांकडून पडतोय, दोन्ही ठाकरेंकडून अजून कुठलेही अधोरेखित स्टेटमेंट नाहीये. नंबर 5, एक खोक्याभाई काय घेऊन बसलात, विधानसभेत सगळेच खोक्याभाई आहेत अशी टीका करत राज्यातील मूळ विषय सोडून बाकीच्या विषयात सर्वसामान्यांना भरकटून टाकले जाते असा टोला राज ठाकरे यांनी लगावत अप्रत्यक्षपणे राज्य सरकारवर टीका केली होती. दुसरीकडे नुकतंच झालेल्या ऑपरेशन सिंदूरवर देखील राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित करून भाजपावरती अप्रत्यक्ष टीका केली होती. यावर भाजपनं देखील राज ठाकरेंवरती पलटवार करून राज ठाकरेंना आम्ही किंमत देत नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे राज ठाकरे व भाजपमधील दुरावा अधिकच वाढत गेला. नंबर 6, राज ठाकरे व मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांचे अगदी मित्रत्वाचे संबंध होते, परंतु आता यातही कटुता निर्माण झाली आहे. एखादं वाक्य आपलं अस्तित्व जाणून देण्यासाठी करणं, आपल्याकडे ध्यान आकर्षित करून घेण्यासाठी बोलणं हे आता महाराष्ट्राच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत जे लोक काम करतायत ते निवडून आले आहेत, त्या लोकांना जनतेनं निवडून दिलेलं आहे. ज्यांना निवडून येता येत नाही त्यांना लोक निवडून देत नाहीत असा खोचक टोला आशिष शेलार यांनी राज ठाकरेंना लगावला. आणि नंबर 7 पण महत्वाचं, दुसरीकडे एकनाथ शिंदेंनीही राज यांची शिवतीर्थवर भेट घेऊन शिंदे गटासोबत मनसे एकत्र निवडणूक लढवण्याच्या चर्चांना हवा दिली होती. दोघांमध्ये डिनर डिप्लोमसी सुद्धा झाली होती, परंतु पुढे याचं काहीही झालेलं नाहीये. शिंदेंना मनसेला सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवण्यात रस असला तरीही शिंदेंच्या इतर नेत्यांना मात्र राज ठाकरे आपल्या जवळ नको आहेत. राज यांचा लहरी स्वभाव व मुंबई ठाणे सारख्या महापालिकांमध्ये होऊ शकणारी जास्त जागांची मागणी हे बघता राज ठाकरे भविष्यात शिंदेंना जड जाऊ शकतात अशी स्थिती आहे. त्यामुळे राज ठाकरेंना जणू महायुतीनं वाळीतच टाकल्याची स्थिती आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींवरून एकतर क्लिअर कट कळतंय की राज ठाकरे यांनी महायुतीतील एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काही काळ वार्तालाप करून त्यांच्या दोघांच्याही हालचालींचा अंदाज घेतलाय. याआधी सुद्धा युती झाली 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 नाही नाही नाही, युती झाली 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 नाही झाली अशा बातम्या आलेल्या आहेत. आता अर्थात कायमस्वरूपी होणाऱ्या या भेटीगाठी फक्त चहा आणि पोहे किंवा डिनर डिप्लोमसीसाठी तर नक्कीच नसतात आणि त्याही राज ठाकरेंकडे तर नसतातच नसतात. पण तरी सुद्धा आता राज ठाकरेंकडे वारंवार होणाऱ्या भेटीगाठी आणि राज ठाकरेंनी खुद्द वर्षा बंगल्यावर जाणं हे सगळं हेच सांगतंय की कुठेतरी एक तरी जागा किंवा एक तरी कोटा मनसेसाठी राखीव राहावा यासाठी तडजोड आहे.
पण असं वरवर दिसत असलं तरी सुद्धा आतल्या काही राजकीय विश्लेषकांचं मत असं आहे की राज ठाकरेंनी अगोदर महायुतीचा अंदाज घेतला. शिंदे भाजपा आपण जर उद्धव ठाकरेंसोबत जातोय तर त्या अगोदर नेमकं काय काय आपल्याला ऑफर करतायत याचा अंदाज घेतला, त्या हालचाली लक्षात घेतल्या आणि मगच पुढचे पाऊल टाकायला सुरुवात केली. खरं तर हे इतिहासात पहिल्यांदाच घडलंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांनीही एकमेकांच्या टाळ्यांना प्रतिसाद दिला. मात्र गेल्या काही दिवसांपासून खंड पडलेल्या या सगळ्या बातम्यांमध्ये आणखी एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे उद्धव ठाकरे अजूनही राज ठाकरेंसोबत जाण्यासाठी सकारात्मक आहेत आणि राज ठाकरेही उद्धव ठाकरेंसोबत जाण्यासाठी. कायमस्वरूपी राजकीय विश्लेषकांचं मत राहिलंय, जर राज ठाकरे त्यांचा वैयक्तिक इगो बाजूला ठेवतायत, सोबतच उद्धव ठाकरेही वैयक्तिक इगो बाजूला ठेवतायत, तर हे दोन भाऊ एकत्र आले तर चांगल्या चांगल्या राजकारण्यांची इंडिकेटर लागू शकते. आता एकनाथ शिंदेसोबत राज ठाकरे जुळवून घेणार नाही हे आधीच ठरलेलं आहे. मुळात बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेनेची धुरा अशा पद्धतीने सांभाळावी हे राज ठाकरेंना तेव्हाही पटलेलं नव्हतं आणि आताही एकनाथ शिंदेंना आपल्याला कोणीतरी वरचढ ठरावा आणि ते राज ठाकरे असावेत हे एकनाथ शिंदेंनाही पटत नाहीये. लक्षात घ्या, 2022चं बंड करण्या अगोदर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघंही एकमेकांचे जिगरी यार होते. पण जसे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून तर आतापर्यंत जेवढ्या कॉन्फिडन्सने देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे आमचे मित्र आहेत असं सांगत होते, तो कॉन्फिडन्स संपलाय. आता ते फक्त राजकीय सहकारी आहेत, ना की त्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठलंही मित्रत्व राहिलंय असं दिसून येतं. एकंदरीत या सगळ्या गोष्टी सांगतात की राज ठाकरेंचे कुणाशी कितीही संबंध चांगले असले, मग ते राणे फॅमिली असो किंवा एकनाथ शिंदे असो, जेव्हा विषय राजकारणाचा येईल आणि राज ठाकरेंच्या सत्तेच्या भागासाठी येईल त्या त्यावेळी राज ठाकरेंच्या विरोधात त्यांचे सर्व मित्र दिसतील. मग अशा वेळी दोन्ही भावंडांनी एक होणं हे सोयीचं राहील असं दिसतंय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? राज ठाकरेंना धड महायुतीत घेतलंही जात नाहीये आणि राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत जाऊ दिलं जात नाहीये. राज ठाकरेंनी जर महायुतीमध्ये एंट्री केलीच केली तर सर्वात मोठा गेम होतोय तो एकनाथ शिंदेंचा आणि एकनाथ शिंदे याच गेम होण्याला घाबरतायत आणि म्हणूनच मधून मधून राज ठाकरे महायुतीत जाण्याबाबतच्या पुड्या कोणी ना कोणी सोडतंय आणि महायुतीमध्ये राज ठाकरेंना येण्यापासून रोखतंय. अप्रत्यक्षपणे पडद्यामागून एकनाथ शिंदेच हालचाली करतायत असंही बोललं जातं. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता? राज ठाकरे जर महायुतीतही गेले तरी सुद्धा एकनाथ शिंदेंना पुढे जाऊन त्यांचं नेतृत्व, त्यांचं अस्तित्व राखण्यासाठी धडपड करावी लागेल का? की त्या उलट जाऊन राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबतच आलं पाहिजे, दोन्ही भावांनी इगो बाजूला करून सत्तेमध्ये सामील होण्यासाठी काही व्यूहरचना आखल्या पाहिजे का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.